lok news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांची लगबग सुरू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला असून आठ ऑक्टोबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. या यादीवर चौदा ऑक्टोबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येणार आहेत. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम मतदार यादी जाहीर होणार असून मतदान केंद्रनिहाय यादीही त्याच दिवशी उपलब्ध होईल. दरम्यान राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी जिल्हानिहाय आरक्षणही निश्चित करण्यात आले आले आहे. यामध्ये सांगली, कोल्हापूर, ठाणे आणि इतर काही जिल्हे सर्वसाधारण महिला, तर नंदुरबार, अहिल्यानगर, अकोला यांसारखे जिल्हे अनुसूचित जमाती आरक्षणासाठी राखीव करण्यात आले आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन तयारीला लागलं असून आता राज्यभरात निवडणुकीचे वातावरण तापणार आहे.